ब्रह्ममुहूर्ताची सुंदर वेळ. असे म्हणतात की या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्ती आपल्याला आशीर्वाद द्यायला बसलेल्या असतात. आपल्याला जी असेल गोष्ट हवी असेल ती आपण प्राप्त करू शकतो. आपल्या इच्छांना आपण एकदम सक्षम करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायच्या. शरीरामधले पहिले चक्र मूलाधार चक्र, जे अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीराचा भक्कम आधार असलेले चक्र. आपण ह्या देहरूपी मंदिरात सुखी, समाधानी, तृप्त असल्याची भावना आपली जागृत झालेली आहे. रक्तधातूमधले प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. <clears throat> पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध एकदम दृढ झालेला आहे. या पवित्र धरणी मातेचे, पृथ्वी तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डोकं टेकून मनापासनं या पृथ्वी मातेला नमस्कार. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली श्री गणेशा प्रत्येक घरामध्ये विराजमान झालेले आहेत. भाद्रपद दशमीचा सुंदर दिवस. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी गणेश बाप्पांचे खूप आभार. लमद्वारे खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय. सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम.
लं. लं. खूप आभार मानायचे. लंबरूपी लाल रंगामधली ऊर्जा भरभरून आपल्या कमरेखालच्या प्रत्येक अवयवामधून वाहतीये. प्रत्येक अवयव, आपले दोन्ही तळपाय, प्रत्येक बोट, गुडघ्याखालचा भाग, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. सुंदर लाल प्रकाशामध्ये कमरेखालचा प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. हातातनं भरभरून ही ऊर्जा वाहतीये. त्या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचे. दाराचा आवाज नको करू, नुसतं लोटून घे मला. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास आपण घेतोय. 4च्या पटीमध्ये आपण श्वास घेत आहोत. 2च्या पटीमध्ये श्वासाला आपण रोखून ठेवत आहोत.
आणि 6च्या पटीमध्ये आपण श्वासाला सोडत आहोत. kriya yogची आपण प्रॅक्टिस करत आहोत. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची विविध बीजमंत्राद्वारे प्रत्येक चक्राजवळ असलेले विविध अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. एक अशी ऊर्जा जी ह्या ब्रह्मांडामध्ये भरभरून आहे, जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, अशी ऊर्जा आपल्या अंतरंगामधून, आपल्या विचारांमधून, आपल्या भावनांमधून, आपल्या कृतीमधून भरभरून वाहत आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा. प्रत्येक क्षणाचे, प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. अधिदेवता ब्रह्मदेव, या ब्रह्मांडाची उत्पत्ती ज्यांच्याद्वारे झाली त्या ब्रह्मदेवांचे प्रत्येक क्षणाला आभार. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये जलतत्व, चंद्रतत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, त्या चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे.
ज्याप्रमाणे पवित्र नद्या या धरणी मातेला शुद्ध करत असतात, त्याप्रमाणे जलतत्व आपल्या शरीरामधला प्रत्येक अवयव शुद्ध करत आहे. आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या त्याद्वारे आपल्या पवित्र धरणी मातेचे शुद्धीकरण अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याच जलतत्वाचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी. अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे जलतत्व. त्याद्वारे सक्षम किडण्यांमार्फत शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे वमद्वारे. वम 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 वम. ओम मधील आकार रूपी ब्रह्मदेवांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा.
अतिशय महत्त्वाचे चक्र, अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अकार तू ब्रह्मा, औकार तू विष्णू. बघा ओम मधील उकार रूपी श्री विष्णू तत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाची आपण व्यवस्थित काळजी घेत आहोत. अग्नितत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे त्या अग्नितत्वाचे खूप आभार. त्याद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव, यकृत, दोन्ही आतडे, पँक्रियाज सगळे व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सूक्ष्म अवयवांचे, सूक्ष्म ग्रंथींचे. रमद्वारे रम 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 अग्नितत्व सांभाळल्यामुळे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले हे चक्र छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर, मकार रूपी महेश्वर शिवतत्व, ज्याद्वारे या चक्रामधला प्रत्येक अवयव रक्तशुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित करत आहे. दुसऱ्याविषयी फक्त चांगल्याच भावना आपल्या अंतरंगामध्ये येत आहे. सक्षम हृदयाद्वारे वायुतत्वाची अधिदेवता श्री हनुमानजी त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे रक्ताचा प्रत्येक थेंब शुद्ध झालेला आहे. त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे आभार मानायचे. कल्पनेमधून प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये यम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा आणि त्याचे उच्चारण करा. यम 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 आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक अवयवाची आपण काळजी घेत आहोत. आत्तापर्यंत खूप विचार करून आपल्या हृदयाला आपण त्रास दिलेला आहे. याच्यापुढे आपण सतत आनंदी राहणार आहोत. त्याद्वारे आपले सक्षम हृदय खूप आनंदी आहे. आपण खूप उत्साहात आहोत. शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. विविध प्रकारचे वायू जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, प्राणवायू, समान वायू, उदान वायू, व्यान वायू, त्याचे उपवायू, सूक्ष्म स्वरूपामध्ये वायू तत्व, त्याची अधिदेवता श्री हनुमानजी, शिवशक्तीचेच एक रूप, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शिवशक्तीचा अंश असलेले सूक्ष्म स्वरूपातले हनुमानजी प्रत्येक चक्राच्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आपली काळजी घेत आहेत. त्याद्वारे प्रत्येक क्रिया अगदी व्यवस्थित घडत आहे. खोल श्वास घ्यायचा आणि यमचं उच्चारण करायचंय. यम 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 सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता देवी सरस्वती विराजमान झालेल्या आहेत. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. अतिशय महत्त्वाची देवता, तिच्या आशीर्वादामुळे चांगलेच विचार, चांगली बुद्धी, चांगल्या बुद्धीद्वारे दोन्ही सक्षम मेंदू, फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे बुद्धीच्या देवतेचे. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे. सक्षम आकाश तत्वाचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम. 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 शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी डाव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता आणि उष्णता मिळत आहे, त्या दोन्ही नाड्यांचे संतुलन होऊन माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna Nadi, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, जी अगदी व्यवस्थित काम करत आहेत, या सक्षम तिन्ही नाड्यांचे संतुलन झालेले आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. हमद्वारे हम.
या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपल्या दोन्ही हातांनी सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायची. पवित्र आत्म्याचा संबंध असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, साक्षात दत्त गुरु माऊली आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे. सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आपले प्रत्येक कार्य सफल होत आहे. या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओमद्वारे. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या शक्तींचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. ओम त्रिशूल स्वस्तिक शिवशक्तीचे प्रतीक, त्या तत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला ब्रह्ममुहूर्ताचे आभार मानायचे ओमद्वारे.
चांगल्या बुद्धिमत्तेचे, दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. चांगल्या विचारांद्वारे आपल्याकडनं चांगल्याच कृती घडत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. सातही चक्र, त्याच्या आधिपत्याखाली असलेला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपली कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार. या मंगलकारी शक्तीमुळे आपल्या ह्या सुंदर आयुष्याचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला.